सर्वोच्च न्यायालयामध्ये दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आणि न्यायव्यवस्था तसेच संविधानिक मूल्यांचं रक्षण करण्याच्या उद्देशानं फुलंब्री बार असोसिएशनतर्फे आज लेखणी बंद आंदोलन करण्यात आलं.
या आंदोलनात फुलंब्री बार असोसिएशनचे सर्व सदस्यांनी एकजुटीने सहभागी होत दिवसभर न्यायालयीन कामकाजात सहभागी न होता न्यायव्यवस्थेवरील विश्वास आणि संविधानिक तत्वांचे समर्थन दाखवले. संविधान बचाव देश बचाव या घोषणेखाली राबवण्यात आलेल्या या आंदोलनाचा हेतू देशातील लोकशाही, न्यायव्यवस्था आणि समानतेच्या मूल्यांचे रक्षण करणे हा असून सर्वोच्च न्यायालयात घडलेल्या घटनेविरुद्ध शांततामय पद्धतीने निषेध नोंदवण्याचा हा एक प्रतिकात्मक प्रयत्न असल्याचे वकील संघाच्या निवेदनात म्हटले आहे. तहसीलदार यांना पण निवेदन देऊन त्यांच्या पण आजच्या सुनावण्या रद्द ठेवण्यात आल्या आहेत. या आंदोलनादरम्यान सर्व वकिलांनी शांततेने आपली भूमिका मांडत संविधान आणि न्याय संस्थेप्रती निष्ठा व्यक्त केली. निवेदनावर अध्यक्ष ॲडव्होकेट समाधान जंगले, सचिव Subhash Bodke, advocate Rahul Gangavane, advocate Somnath Gaikwad, advocate Shahbaz Shaikh, advocate Altaf Kazi, advocate Yogesh Thorat, advocate Prakash Thorat, advocate Amol Dhepale, advocate Suresh Phuke यांच्यासह आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत.